अमळनेर शहरातील जैन समाजातील सहा विद्यार्थ्यांनी सी ए परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल त्यांचा अमळनेर जैन सोशल ग्रुपतर्फे सन्मान करण्यात आला. तालुका स्तरावर जैन समाजातून अशी कामगिरी प्रथमच नोंदवल्याने हा क्षण समाजासाठी अभिमानास्पद असल्याचे म्हटले जात आहे. यावेळी सी ए श्रीपाद झाबक यांनी नूतन सी ए विद्यार्थ्यांचा परिचय करून देताना सी ए शिक्षणाचे महत्त्व प्रभावी शब्दात मांडले. अध्यक्ष सौरभ छाजेड व संचालकांनी उपस्थित जयेश संजय जैन, आकाश अजयराज जैन, सिद्धेश सुरेंद्र जैन, देवेंद्र प्रवीण पारख, रोनक संदेश कोठारी, प्रीतम विजय डागा यासह सी ए उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सचिव प्रितेश जैन यांनी आभार मानले. यावेळी कीर्तिकुमार कोठारी यांच्यासह जैन समाजातील पालक उपस्थित होते. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग व पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेतर्फे आयोजित विभागीय शिक्षक व्हॉलीबॉल स्पर्धेत जळगाव जिल्हा शिक्षक संघाने अंतिम सामन्यात नंदुरबार संघावर विजय मिळवल्याने जळगाव संघाची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जळगाव जिल्ह्याच्या या व्हॉलीबॉल संघात अमळनेर तालुक्यातील निंभोरा जिल्हा परिषद शाळेतील उपशिक्षिका मोहिनी राहुल पाटील यांचा समावेश आहे. मोहिनी पाटील यांच्यासह महेंद्र म्हैसरे चोपडा, वृषाली पाटील चोपडा, मंगल मेहत्रे जामनेर, डॉक्टर कांचन विस्पुते जळगाव, वंदना भालशंकर मुक्ताईनगर, क्षितिज सोनवणे जळगाव, प्रशांत पाटील चाळीसगाव, भूषण पवार धरणगाव यांचा संघात सहभाग आहे. दरम्यान कोल्हापूर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी संघाची निवड झाल्याने मोहिनी पाटील यांचे शिक्षण क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. मोहिनी पाटील या साने गुरुजी विद्यालयाचे उपशिक्षक राहुल पाटील यांच्या सुवैद्य पत्नी आहेत. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील खामताने गावात घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील अमानुष अत्याचाराचा तीव्र निषेध करून अमळनेर तालुका नाभिक महासंघातर्फे प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांना निवेदन देत विकृत नराधमास फाशीची मागणी केली आहे. नाभिक समाजातील अवघ्या नऊ वर्षीय मुलीवर सत्तर वर्षीय नराधमाने केलेल्या लैंगिक अत्याचारामुळे महाराष्ट्रातील नाभिक समाज संतप्त झाला असून या कृत्यामुळे समाजाच्या भावना तीव्र दुखावल्या आहेत. आरोपीला अटक झाली असली तर या कृत्याविरुद्ध राज्यभरातून निषेध व्यक्त होत आहे. निवेदनावर तालुकाध्यक्ष मधुकर सैंदाने, दिलीप सोनवणे, सीताराम बोरसे यांच्यासह नाभिक समाजातील पदाधिकारी उपस्थित होते.
अमळनेर शहरातील जैन समाजातील सहा विद्यार्थ्यांनी सी ए परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल त्यांचा अमळनेर जैन सोशल ग्रुपतर्फे सन्मान करण्यात आला. तालुका स्तरावर जैन समाजातून अशी कामगिरी प्रथमच नोंदवल्याने हा क्षण समाजासाठी अभिमानास्पद असल्याचे म्हटले जात आहे. यावेळी सी ए श्रीपाद झाबक यांनी नूतन सी ए विद्यार्थ्यांचा परिचय करून देताना सी ए शिक्षणाचे महत्त्व प्रभावी शब्दात मांडले. अध्यक्ष सौरभ छाजेड व संचालकांनी उपस्थित जयेश संजय जैन, आकाश अजयराज जैन, सिद्धेश सुरेंद्र जैन, देवेंद्र प्रवीण पारख, रोनक संदेश कोठारी, प्रीतम विजय डागा यासह सी ए उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. सचिव प्रितेश जैन यांनी आभार मानले. यावेळी कीर्तिकुमार कोठारी यांच्यासह जैन समाजातील पालक उपस्थित होते. श्रीमंत प्रताप शेठ यांच्या एकशे शेहेचाळीसाव्या जयंतीनिमित्त प्रताप महाविद्यालयात त्यांच्या स्मृतिचिन्हास छायाचित्रास माल्यार्पण करून आदरांजली अर्पण करण्यात आली. निवडणूक उपसमिती चेअरमन पंडित रामचंद्र चौधरी, चिटणीस तथा उपप्राचार्य प्राध्यापक पराग पाटील, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एच टी जाधव यांनी पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी झाली. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य व प्राध्यापक उपस्थित होते. विमा योजनेनुसार केळी पिकाची ओलावृष्टी जोखीम कालावधी एक जानेवारी ते तीस एप्रिल असा निश्चित आहे. मात्र त्यानंतरही आर्द्रतेचा धोका कायम असतो. अनेक वेळा सलग तीन ते चार दिवस पाऊस आणि साठ टक्केपेक्षा जास्त आर्द्रता राहते, ज्यामुळे केळी पिकाची वाढ, दर्जा व उत्पादनावर गंभीर परिणाम होतो. त्यामुळे विमा जोखीम कालावधी संरक्षणाची मुदत एक जानेवारी ते एकतीस मे पर्यंत वाढवण्यात यावी. तसेच प्रतिकूल हवामान स्थितींनाही विमा कव्हरमध्ये समाविष्ट करावे, अशी मागणी खासदार स्मिता ताई वाघ यांनी संसदेच्या अधिवेशनातून केंद्र सरकारकडे केले आहे. जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक केळीचे उत्पादन घेतले जाते. अमळनेर शहरातील डॉक्टर मुठे यांच्या गणेश हॉस्पिटल समोरून जयेश संजय जगताप यांच्या मालकीची लाल रंगाची शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणीस सी सी वीस एक्क्याऐंशी ही दुपारी साडेचार वाजता अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. साने गुरुजी विद्यालयाचे उपशिक्षक संजय जगताप हे डोळे दाखवण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेले होते. बाहेर आल्यानंतर मोटरसायकल न आढळून आल्याने त्यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. दरम्यान चोर सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे.
अमळनेर तालुक्यातील लोण खुर्द येथे नवजात अर्भक मृत व लचके तोडलेल्या अवस्थेत फेकून दिल्याची घटना अकरा डिसेंबर रोजी दुपारी पावणे चार वाजण्याच्या सुमारास घडली. उदय निंबा पाटील यांनी मारवड पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की एक नवजात अर्भक अमळनेर मुडी रस्त्यावर कैलास भगवान पाटील यांच्या बंद घराजवळ फेकलेले आढळून आले. त्याचे पोटाचे लचके तोडलेले आढळून आले. त्याला ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. मारवड पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील हेडावे येथील माहेर असलेल्या एका महिलेचा आणि तिच्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाचा प्रसूतीनंतर मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हेडावे येथील माहेरवाशीन अंकिता धर्मा अहिरे या महिलेला अमळनेर येथील खाजगी दवाखान्यात प्रसूतीसाठी दाखल केले होते. प्रसूती झाल्यानंतर महिलेची प्रकृती बिघडली. स्थानिक तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासल्यानंतर देखील निदान होऊ शकले नाही, म्हणून तिला तातडीने धुळे येथे रवाना करण्यात आले. धुळे येथे खाजगी रुग्णालयात दहा रोजी बाळाचा मृत्यू झाला, तर अकरा रोजी दुपारी अंकिताचा देखील मृत्यू झाल्याची घटना घडली. धरणगाव तालुक्यातील टोळी हे अंकिताचे सासर होते. महिला आणि तिच्या बाळाचा मृत्यू झाल्याने हेडावे आणि सासरी टोळी गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.